मित्रांनो, आजचा अध्याय ऐकण्यासाठी नाही, आजचा अध्याय जाणवण्यासाठी आहे. कारण अध्याय शेहेचाळीस हा शब्दांचा प्रवास नाही, हा अंतर्मनात घडणारा संवाद आहे. आज तुम्ही जे ऐकणार आहात ते लगेच समजेलच असे नाही, पण योग्य वेळी तेच शब्द तुमच्या आयुष्याला दिशा देतील. कधीकधी guru आपल्याशी उघडपणे बोलत नाहीत, ते आपल्याला स्वतःला समजायला शिकवतात. अध्याय शेहेचाळीस म्हणजे श्रद्धा शांत होत असतानाच विश्वास अधिक घट्ट होण्याची ही कथा आहे. जर आज तुमचं मन थोडंसं अस्वस्थ असेल किंवा उत्तरांची वाट पाहत असेल, तर हा अध्याय तुमच्यासाठीच आहे. म्हणून आज ऐकताना काहीही अपेक्षा ठेवू नका, फक्त ऐकत राहा. आणि मित्रांनो, अध्याय सुरू होण्याआधी जर मनात थोडंसंही स्थैर्य वाटत असेल तर एक लाईक जरूर करा. तो तुमचा भाव प्रभूपर्यंत पोहोचेल. चला तर मग मन शांत करा, श्वास स्थिर ठेवा. आता श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय शेहेचाळीस सुरू करत आहोत. जय श्रीपाद श्रीवल्लभ.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय सेहेचाळीस. श्रीपादांच्या चरणपादुकेवरील मंत्राक्षता. मध्ये वाढ पादुकांची. श्री भास्कर पंडितांना भेट. आम्ही भास्कर पंडिताकडून परवानगी घेऊन प्रयाणास सिद्ध झालो. भास्कर पंडित थोड्या वेळ ध्यानस्थ झाले. श्रीपादांच्या पादुका भास्कर पंडितांनी आपल्या देवघरात ठेवल्यास होत्या. त्या पादुकांवर वाहिलेल्या अवाता वाढत होत्या. ते पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. भास्कर पंडित म्हणाले, हे श्रोत्यांनो, श्रीपादांच्या लीला अगम्य आहेत. श्री पद्मावती मालेचे जन्मनक्षत्र मृग आहे आणि श्री व्यंकटेश्वराचे जन्मनक्षत्र श्रवण आहे. उत्तर फाल्गुनी नक्षत्र पद्मावती मातेस मित्रतारा आहे, तर श्री व्यंकटेश स्वामींनाले परम मित्रतारा असल्याने त्यांचे लग्न नक्षत्र उत्तरा फाल्गुनी आहे. आजसुद्धा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. या दिव्य नक्षत्रावर श्रीपाद प्रभूच्या चरणपादुकांवरील मंत्राक्षता वाढल्या. यावरून श्रीपाद प्रभू साक्षात पद्मावती आणि श्री व्यंकटेश स्वरूपच आहेत हे कळण्यासाठी त्यांनी ही लीला केली. यातील थोड्या मंत्राक्षता तुमच्याजवळ ठेवा, त्या तुम्हाला शुभ ठरतील आणि श्री प्रभूची कृपा तुमच्यावर सदोदिल राहील. शंकर भट्ट आणि धनगुप्त यांच्याबरोबर देशपर्यटन आणि विविध क्षेत्राचे दर्शन. आम्ही प्रवासाचा संकल्प करून बैलगाडीने प्रवास सुरू केला. ती बैलगाडी एका लग्नाच्या वरातीची होती. या वरातीतील वैश्य प्रमुख घोडागाडीतून प्रवास करीत होते. ते कॉडविडू गावी जाल होते. ते वैश्यप्रमुख धनगुप्ता म्हणाले, आज फार शुभ दिवस आहे. तुम्ही बैलगाडीतून प्रवास करून श्रीपाद प्रभूच्या मंत्राक्षता लग्न घरी दिल्या व नंतर आम्हालाही दिल्या. ते पुढे सांगू लागले, मी एकदा व्यापाराच्या निमित्ताने पीठिकापुरमला गेलो होतो, तेव्हा मला श्रीपाद प्रभूचे दर्शन श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या परी झाले होते.
त्यावेळी श्रीपाद प्रभू प्रेममराने म्हणाले, तुझ्या पुत्राच्या विवाहसमयी मी मंगदाक्षता आशीर्वाद स्वरूप तुला पाठवून देईन. ज्याच्याकडून मंत्राक्षता पाठवीन त्या ब्राह्मणास दोन वराह दक्षिणा दे. यानंतर आम्ही कॉडविडू गावी पोहोचलो. तेथे धनगुप्ताच्या मुलाचे लग्न मोठ्या थाटात पार पडले. या ठिकाणी आमची ओळख एका हिरेमोत्याच्या व्यापाराशी झाली. धनगुप्त कॉडविडू या गावी थोडे दिवस राहिले. मी मात्र घोडागाडीने विजयवाटिका, सध्याचे विजयवाडा, या स्थळी आलो. या महाक्षेत्रात कृष्णा नदी असून श्री कनकदुर्गा व श्री मल्लेश्वर स्वामी यांचे मंदिर आहे. कृष्णा नदीमध्ये स्नान करून मी देवदर्शन घेतले. देवीच्या देवळात मला एक वृद्ध संन्यासी भेटले. त्यांना अनेक दिवसांपासून पीठिकापुरमला जाऊन श्रीपाद प्रभूचे दर्शन घेण्याची तळमळ लागली होती. विजयवाटिकेतून निघून आम्ही दोघे काही दिवसांनी राजमहेंद्री क्षेत्री येऊन पोहोचलो. तेथे गोदावरी नदीत स्नान करून श्री माहेश्वराचे आणि कोटिलिंगेश्वराचे दर्शन घेतले. आमचा प्रवास श्रीपादाचे कृपेने अत्यंत सुखकर होत होता. मी माझ्या बरोबरच्या संन्याशाला म्हणालो, थोड्याच दिवसात आपण पीठिकापुरमला पोहोचू. तेथील श्रीपाद प्रभू अवतरित झालेले त्यांचे घर पाहू. श्री पद्मावती मालेचे, श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांची भेट घेऊया. श्रीपादांचे आजोबा श्री बापनाचार्युलू यांचे आशीर्वाद घेऊ. श्रीपाद प्रभूच्या माता सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा यांची भेट घेऊ. त्यानंतर आपण पीठिकापुरमहून कुरगड्डीस जाऊन श्रीपाद प्रभूचे दर्शन घेऊ. संन्याशी अत्यंत आनंदित झाला होता. मार्गातील अनेक देवालयाचे दर्शन घेत आम्ही थोड्याच दिवसात पीठिकापुरमला पोहोचलो. श्री बापनाचार्युलूच्या परी आमची राहण्याची आणि जेवणा खाण्याची व्यवस्था झाली. श्रीपादांच्या अनेक बाललीलांचे वर्णन करणे सहस्त्रमुखी असलेल्या आदिशेषाला सुद्धा कठीण आहे. तेथे माझ्यासारख्या यहकश्चित ब्राह्मणाची काय कथा. श्रीपादांच्या भक्तांचे कुरगड्डीस प्रयाण. श्री नरसिंहवर्माच्या धर्मपत्नीने कुरगड्डीस जाऊन श्रीपादांचे दर्शन घेण्याचा संकल्प केला. याच संदर्भात त्यांनी श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि बापनाचार्युलू बरोबर चर्चा केली. सर्वांनी मिळून एकमताने कुरगड्डीस जाण्याचा निश्चय केला. श्रीपादांचे मातापिता सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत होते. या सर्व मंडळींनी अठरा घोडागाड्या उरवुल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्रातःकाळीच सर्वांनी प्रयाण केले. पीठापुरम ते कुरगड्डी अंतर बरेच असल्याने प्रवासास कित्येक दिवस लागणार होते. सुमतीस आपल्या लाडक्या पुत्राचे मुख केव्हा पाहीनसे झाले होते.
त्याच्या आठवणीने त्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळले. सर्वांनी तिला आता आपण श्रीपादांना
आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत ना, असे सांगून तिचे समाधान केले. प्रवास चालूच होता. आईवडील, आजी आजोबा यांना श्रीपाद प्रभूचे पुनःदर्शन. सर्वांतर्यामी आणि माया नाटक सूत्रधारी असलेले त्रिकालदर्शी श्रीपादांना बसल्या ठिकाणी पीठिकापूरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती. प्रातःकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे बारा वाजेपर्यंत चालतच होत्या. अचानक एक अद्भुत पटना घडली. गाडीवानासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा आल्यासारखी वाटले. त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाशमार्गाने जात असल्यासारखा भास झाला. थोड्या वेळाने मूर्छा गेल्यावर आम्ही पाहिले तर एका अनोळखी प्रांतात आल्याचे जाणवले. गाडीतून खाली उतरून तो कोणता प्रांत आहे ते आम्ही पाहू लागलो. रस्त्याने येणाऱ्या एका वाटसरूसे कोणते गाव आहे ते विचारले. तो म्हणाला, महाराज, हे पंचदेव पहाड गाव आहे. आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. त्या महाप्रभूंनी त्यांच्या दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला क्षेमकुशल विचारून त्याच्या आधीव्याधी दूर केल्या. दर्शनास आलेल्या सर्व भाविकांसाठी जेवणाची उत्तम व्यवस्था होती, असे सांगून ती वाटसरू आपल्या मार्गाने निघून गेला. आम्ही प्रातःकाळी पीठापूरमहून घोडागाडीने निघालो होतो. आता दुपारचे साडेबारा वाजले होते आणि एवढ्या थोड्या वेळात येथे कसे येऊन पोहोचलो याचे महादाश्चर्य वाटत होते. आम्ही नावेतून नदी पार करून कुरगड्डी गावात प्रवेश केला. हे स्वप्न आहे का वस्तुस्थिती आहे याचा आम्हाला ऊन पडला होता, परंतु ही वस्तुस्थिती होती. आम्ही सर्वजण प्रभूच्या दरबारात गेलो. सुमती मातेने श्रीपादांना मोठ्या वात्सल्य भावाने आपल्या हृदयाशी धरले. तिच्या नयनांतून आनंदाश्रू ओघळत होते. ते श्रीपादांच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार असलेला परतत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनुसूया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस. असे म्हणून त्यांनी आपल्या हाताने मातेचे अश्रू पुसले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.
मित्रांनो, आजचा अध्याय इथे शब्दांनी संपतो, पण त्याचा परिणाम इथे थांबत नाही. कारण श्रीपाद प्रभूंचे अध्याय कधीच फक्त ऐकण्यासाठी नसतात, ते आपल्या आत घडण्यासाठी असतात. आज तुम्ही जे काही ऐकले ते लगेचच काही मोठं घडवेल असं नाही, पण योग्य वेळी तेच शब्द तुमच्या आठवणीत उभे राहतील आणि तेव्हा तुम्हाला कळेल की प्रभू तेव्हाच तुमच्यासोबत होते, जेव्हा तुम्हाला कोणीच समजून घेत नव्हतं. मित्रांनो, अध्याय चाळीस हा अध्याय आहे थांबण्याचा, समजून घेण्याचा आणि शांतपणे विश्वास ठेवण्याचा. कधीकधी आपण खूप प्रश्न विचारतो,
का असं झालं? माझ्याच बाबतीत हेच का घडतं? मी इतकं केलं तरीही का अडथळे? पण प्रभू आपल्याला उत्तर ताबडतोब देत नाहीत, ते आपल्याला आतून मजबूत करतात. आजचा अध्याय आपल्याला हेच शिकवतो की कृपा ही गोंगाट करत येत नाही, ती शांतपणे आपल्या आयुष्यात उतरते. मित्रांनो, जर आज ऐकताना तुमच्या मनात थोडीशी शांतता आली असेल, तर समजा प्रभूंचा हात तुमच्या डोक्यावर आहे. आज तुमच्याकडून काही मोठं करायचं नाही. आज फक्त मनात एकच विचार ठेवा, मी एकटा नाही, श्रीपाद प्रभू माझ्यासोबत आहेत. आज रात्री झोपताना काही मागू नका, फक्त मनात म्हणान, प्रभू, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. कारण जेव्हा आपण मागणं थांबवतो तेव्हाच कृपा सुरू होते. मित्रांनो, जर हा अध्याय तुमच्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, जय श्रीपाद श्रीवल्लभ. तो एक शब्द तुमच्या भावनेचं प्रमाण आहे. हा अध्याय ज्याच्या आयुष्यात अंधार आहे त्याच्यापर्यंत पोहोचावा म्हणून शेअर जरूर करा. आणि अशाच शांत, खोल आणि परिणामकारक अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढील अध्याय आणखी एक आतल्या प्रवासाची नवीन पायरी घेऊन येणार आहे. तोपर्यंत मन शांत ठेवा, विश्वास जपा आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर एकच नाम आठवा, श्रीपाद श्रीवल्लभ. जय दत्त, जय गुरुदेव.